ऊस पिकात तणनाशक औषध फवारणी करताना उच्च दाबाची लाईटची तार अंगावर पडून 43 वर्षीय शेतकऱ्याचा करंट बसून जागीच मृत्यू. ऊस पिकात तणनाशक औषध फवारणी करताना उच्च दाबाची लाईटची तार अंगावर पडून 43 वर्षीय शेतकऱ्याचा करंट बसून जागीच मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नागाव येथे घडलेली आहे. आणि मयत शेतकऱ्याचं नाव सुनील बापू शिंदे असं आहे. सुनील हा एका गरीब कुटुंबातील कष्टाळू माणूस होता आणि अशा त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला असून नागाव गावात खळबळ उडालेली आहे आणि या घटनेमुळं महावितरणाच्या भोंगळ कामावर प्रश्न उपस्थित होत आहेत. नागाव तालुका हातकणंगले येथील मयत सुनील शिंदे हा SHIROLI MIDCमधील एका कंपनीत काम करत होता आणि काल रात्रपाळी करून तो सकाळी घरी आलेला होता आणि त्याने आपल्या शेताशेजारी असणाऱ्या कोल्हापूर येथील काटे नामक व्यक्तीची शेती भागाने वाटेकरी कसण्यासाठी घेतलेली होती आणि त्यामध्ये ऊसाच्या पिकाची लागवड करून ऊसाच्या पिकाच्या चांगल्या प्रकारची वाढ होऊन उत्तम क्वालिटीचं पीक येण्यासाठी शेतातील तण मारण्यासाठी त्यावर सुनील हा तणनाशक औषध फवारणी करत असताना अचानक 240 व्होल्टेज असलेली उच्च दाबाची तार त्याच्या अंगावर पडल्याने त्याला जोराचा करंट बसून त्याचा जागीच मृत्यू झाला. आणि ही घटना सुनीलच्या शेताशेजारी शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना सुनीलचा जोराचा ऐक म्हटल्याचा आवाज ऐकू आल्यानं घटनास्थळी धाव घेऊन पाहिलं असता तर सुनीलच्या अंगावर तार तुटून पडल्याने सुनील निश्चित पडल्याचं दिसत होतं आणि त्यामध्ये तारेमध्ये करंट असल्याचं समजतात पुढे न जाता महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना आणि गावातील नागरिकांना कल्पना देतात सगळेजण घटनास्थळी धावून आले. सुनीलला तारेखालून बाहेर काढलं. Bureau report, SBN Marathi, Pulachi Shiroli, Kolhapur. सोबत प्रतिनिधी कुबेर हंकारे.